हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranitas Vlogs, नाता आपुलकीचं. तर सगळ्यात अगोदर सगळ्या माझ्या मैत्रिणींना गुड मॉर्निंग आणि आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे शुक्रवार, म्हणजेच 15 तारीख, हां बरोबर 15 तारीख. तर आज आपली कालची जी गुरुवारची उत्तर पूजा आहे ती करायची आहे आणि काल पूजा वगैरे सगळं झालं, ते सगळं तुमच्याबरोबर शेअर केलं, ते कसं वाटलं ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगितलंच, तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि त्यानंतर आता उत्तर पूजा करायची आहे, कारण ते सगळ्यात मस्ट आहे. तर आता आंघोळ वगैरे झाली आणि तुळशीची पूजा झाली, बाकी देवपूजा वगैरे काहीच नाही झालं. पण सगळ्यात अगोदर आपल्याला उत्तर पूजा करायची आहे, ती जास्त वेळ तशीच ठेवता येत नाही. ती उत्तर पूजा कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगते, कारण बऱ्याच जणींना माहिती असतं, बऱ्याच जणींना नसतं पण माहिती. तर फक्त उचलून उचलून मूर्त्या वगैरे सगळं ठेवतात, तर तसं नाही करायचं. उत्तर पूजा करताना शास्त्रोक्त पद्धतीनेच करायची, कारण आपण एवढा उपवास केलेला असतो काल, तर ती उत्तर पूजासुद्धा व्यवस्थित झाली पाहिजे, तेव्हाच आपलं जे व्रत आहे ना ते फलद्रूप होतं. तर ती उत्तर पूजा पण तुमच्याशी शेअर करते आणि दिवसभराचा आज काय रुटीन आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, पण त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. तर चला मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा काय होतं ना, आपण आदल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी ही पूजा मांडण्यासाठी इतके एफर्ट्स घेतो आणि खूप मनोभावे पूजा मांडतो, खूप कुठून कुठून सामान घेऊन येतो, लांब चक्कर मारून वगैरे असं, आणि त्यानंतर खूप मनोभावे ही पूजा करतो. पण दुसऱ्या दिवशी बऱ्याच गृहिणी काय करतात ना की धरलं आणि उचललं, जागेवर तसंच ठेवलं आणि झाली पूजा उचलून, असं नका करू. तर ही पूजासुद्धा आपल्याला उत्तर पूजा जी असते ना ती एकदम यथासांग करायची, जेणेकरून आपलं लक्ष्मी मातेचं बघा आपण आदल्या दिवशी काय करतो, लक्ष्मी मातेमध्ये प्राण आणतो, तिची पूजा करतो आणि दुसऱ्या दिवशी उचलायचं आणि तसंच ठेवून द्यायचं. तर अशी उत्तरपूजा कधीही देवीपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळे आपल्याला उत्तरपूजासुद्धा तितकीच श्रद्धेने आणि भक्तिभावाने आणि व्यवस्थित करायची आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे बघितलं असेल, सकाळी स्नान करायचं आणि स्नान केल्यानंतर सगळ्यात पहिलं काम जे आहे ना ते उत्तरपूजा करायची. कारण बघा आपण सत्यनारायण वगैरे करतो तर ब्राह्मण पण उत्तरपूजेसाठी दुसऱ्या दिवशी येतात ना, तर ते कधी येतात, तर सकाळी लवकरचा टाईम देतात ते कधी पण आपल्याला. त्यामुळे सगळं बऱ्याच जणी काय करतात की सगळं घरातलं आवरून वगैरे मग आरामशीर पूजा उचलतात, तसं अजिबात करायचं नाही. पूजा ही नेहमी आदल्या दिवशीची जी असते ना ती पटकन दुसऱ्या दिवशी उचलायची, पण यथाविधी यथासांग शास्त्रोक्त पद्धतीने उचलायची.
आता तुम्ही इथे बघितलं असेल, मी सगळ्यात अगोदर दीप प्रज्वलन केलं, म्हणजे निरांजन लावून घेतली. निरांजन लावल्यानंतर देवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या. त्यानंतर मनोभावे देवीची माफी मागितली आणि आपण ज्या काही गोष्टीसाठी म्हणजे जे काही आपला हेतू साध्य करण्यासाठी पूजा धरली आहे ती पुन्हा प्रार्थना देवीला करायची, तिची माफी मागायची की कालच्या पूजेमध्ये माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर मला क्षमा कर. त्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर तर कलशाचा नारळ उचलायचा आहे आणि नंतर मग मूर्त्या वगैरे सगळं जागेवर जाऊ द्यायचं आहे. देवसुद्धा मी त्याच्यानंतरच न्हाणणार आहे. जेव्हा उत्तर पूजा होईल ना तेव्हाच देव न्हाणायचे, कारण जेव्हा आपण मूर्त्या वगैरे ठेवतो तर मग त्या पुन्हा देव्हाऱ्यात जेव्हा जातात तेव्हा धुवून वगैरे व्यवस्थित आंघोळ करून म्हणतो ना आपण, तसं जातात. तर म्हणून ही उत्तर पूजा नेहमी अशाच पद्धतीने करायची, तरच आपली ही सेवा फलद्रूप होते. कारण खूप वेळा असं होतं की आपण उपवास इतके कडकडीत करतो आणि दुसऱ्या दिवशीची पूजा मात्र फक्त धर की उचल, ठेव इकडे ठेव तिकडे, असं नाही करायचं. निर्माल्याच्या जागेवर म्हणजे जिथे विल्हेवाट लागेल त्याची अशा ठिकाणी जाऊ द्यायचं लगेच, म्हणजे वाहत्या पाण्यात सोडू शकतात किंवा आता जागोजागी नदीच्या इथे निर्माल्य कलश आहेत मोठे मोठे, तिथे त्याच्यात टाकू शकतात. अगदीच तुम्हाला ते पण शक्य नसेल तर त्याचं विघटन होईल अशा ठिकाणी, म्हणजेच आपल्या झाडांमध्ये कुंड्यांमध्ये आपण ते निर्माल्य टाकू शकतो, जेणेकरून त्या मातीत त्याचं विघटन होतं आणि निर्माल्य पायंदळी पडत नाही इकडे तिकडे. तर अशा पद्धतीने आपल्याला निर्माल्याची पण व्यवस्थित विल्हेवाट लावायची आहे. त्याच्यानंतर आपला लक्ष्मी मातेचा फोटो, मूर्ती जे काही असेल ते उचलायचं आणि कलशातलं पाणी मात्र झाडांनाच टाकायचं आहे, निर्माल्य जागेवर जाऊ द्यायचं. तांदूळ जे आहेत ते आपण कलशाखाली ठेवलेले ते पक्ष्यांना ठेवायचे आहेत, पक्षी जेणेकरून खाऊन घेतात तांदूळ. तर मग ते तांदूळ आणि त्याच्यातले थोडेसे जे तांदूळ आहे ना, अगदी थोडेसे, ते आपल्या साठवणीच्या धान्यामध्ये टाकून द्यायचे. त्यानंतर आपण ज्याच्यावर पूजा मांडली आहे तो पाट वगैरे तो उचलून घेतल्याच्या नंतर खालच्या जागेला जिथे आपण पाट ठेवला त्या जागेवर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि अगदी त्या जागेला सुद्धा नमस्कार करायचा, कारण रात्रभर आपल्या लक्ष्मी मातेचं वास्तव्य त्या जागेवर होतं, त्याच्यामुळे त्या जागेला हळदी कुंकू अर्पण करून आणि ती जागा लगेच मात्र झाडायची नाही. बघा आपण काय करतो, कुठलीही व्यक्ती आपल्या घरातून बाहेर गेली की लगेच तिच्या मागे झाडतो का, तर नाही, थोड्या वेळाने झाडू मारतो आपण. तर तसंच आपल्याला पण हे करायचं आहे, लक्ष्मी मातेची पूजा उचलल्या उचलल्या लगेच ती जागा झाडायची नाही, तर थोडं काही बाकीचं काम असेल तर ते करायचं. आता माझं देव वगैरे न्हाणं इथे बाकी होतं, त्याच्यामुळे मी काय केलं ना, त्या जागेची पूजा केली आणि त्याच्यानंतर इथे देव वगैरे न्हाणले, देवांना फुलं वगैरे अर्पण करून घेणार आहे. फक्त मी काय ठेवणार आहे तर माझं जे वाचन आहे रोजचं नित्यनियमाचं, तर नित्यसेवा माझी जी आहे ती मी नंतर करणार आहे. अगोदर मी आता इथे देवांना फुलं वगैरे व्यवस्थित अर्पण करून घेणार आहे. बघा तुम्ही बघितलं असेल तर मी वैभव लक्ष्मी मातेची जी पूजा आहे ना तिची पण उत्तर पूजा मी अशी दाखवली, सेपरेट व्हिडिओ नाही केला त्याचा, पण एका आपल्या रेग्युलर जो रुटीनचा व्लॉग आहे ना त्याच्यामध्येच मी तुम्हाला ती शेअर केली होती. ती पूजा उत्तर पूजा पण मी अशीच करते वैभव लक्ष्मी मातेची. तर एरवी आपण ज्या ज्या पूजा करतो ना त्या सगळ्या पूजांची उत्तर पूजा ही अशाच प्रकारे झाली पाहिजे. अगदी सगळं घरातलं आवरायचं, मग त्याच्यानंतर आरामशीर पूजा उचलायची, असं अजिबात करायचं नाही. कारण की बघा त्या पूजेमधलं निर्माल्य वगैरे जे असतं ना ते सुकलेलं असतं. निर्माल्यातून निगेटिव्हिटी म्हणजे सुकलेलं कुठलंही फूल असो किंवा कुठलंही निर्माल्य असो सुकलेलं, त्याच्यातून एक निगेटिव्हिटी निघत असते. त्यामुळे स्नान केल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला उत्तर पूजा करायची आहे, जेणेकरून आपलं हे जे व्रत आहे ना ते फलद्रूप होईल, देवीपर्यंत पोहोचेल. तर इथे तुम्ही बघू शकता आता साईडला त्या जागेवर तसंच ठेवलं आहे मी, अजून पण तिथे झाडलेलं नाही आहे. त्या अगोदर मी इथे सगळं देवांचं करून घेतलं, म्हणजे फुलं वगैरे अर्पण करणं, देव न्हाणं, रांगोळी काढणं देवाची, याच्यामध्ये कमीत कमी माझे 20-1 मिनटं तरी गेलेले आहेत असेच, आणि म्हणजे अर्धा तास धरला ना तुम्ही तरी चालेल. तर मी रांगोळी वगैरे सगळं देवांचं अशा पद्धतीने काढून घेतलं आणि त्यानंतर मी आता ती जागा झाडणार आहे आणि वाचन जे आहे ना माझं ते त्याच्याही नंतर करणार आहे, म्हणजे झाडल्याच्या नंतर. तर असो, आता इथे तुम्ही बघू शकता दिवा जो आहे ना त्याला फूल तयार झालं आहे. तर असं म्हणतात की दिव्याला फूल जर तयार झालं दिव्याच्या वातीला तर आपली जी सेवा असते ना ती देवीपर्यंत पोहोचलेली असते असं म्हणतात. ते किती खरं ते मला पण नाही माहिती खरं तर. तर तुम्ही बघितलंच असेल कशी देवपूजा केली मी आणि तुम्हाला रांगोळी वगैरे सगळं शेअर केलं मी. आता मात्र मी हा रूम स्वच्छ झाडून घेणार आहे. आणि ही पूजा करण्याच्या अगोदर ना म्हणजे बुधवारी जसं बघा आपण घरातलं जाळं जळमटं सगळं, म्हणजे कुठलीही पूजा असो, आपला कुठला सण जरी असला ना तर आपण आदल्या दिवशी काय करतो, घराची सगळी छान स्वच्छता करून घेतो. तर त्याचप्रमाणे हे आसन देवाचे जिथे आपण बसतो, ज्याच्यावर पवित्र असे मंत्र स्तोत्र म्हणतो, तर ते आसनसुद्धा स्वच्छ पाहिजे. तर मी हे आसन जे आहे ना दोन्ही माझे ते बुधवारी घेतले. दोन आसन का तुम्ही म्हणाल, तर पूजेला एक बसलं ना तर दुसऱ्याला पूजा करायची असली ना तर त्याचे उगीचच म्हणजे बसायला काही नसतं म्हणून दोन आसन आहेत. तीन आसन होते पण एक आसन माझ्याकडनं ना केंद्रात राहिलं, गुरुचरित्राच्या पारायणाला गेले तर केंद्रात राहिलं, तर मग ते स्वामींसाठी वापरले जातं आहे. तर म्हटलं चला स्वामींच्या सेवेत आपलं आसन गेलं यापेक्षा अजून काय भाग्याचा क्षण असेल ना, तर म्हणून मग ते आसन मी केंद्रातच ठेवलं. आणि आता दोन आसन उरले तर ते दोन आसन ज्याला जसं वाटेल, म्हणजे जर बरोबर वगैरे पूजेला बसलं ना तर मग दुसऱ्याने कशावर बसायचा हा खूप मोठा प्रश्न असतो. म्हणून आपलं आसन जे आहे ना ते कायम पवित्र स्वच्छ असं ठेवायचं.
हे दोन्ही आसन मी बुधवारी स्वच्छ धुतले होते आणि आता कडकडीत असं ऊन पडतं दुपारी, जरी थंडी वाजते तरी पण कडकडीत ऊन पडतं, त्याच्यामुळे मग मी ते आसन छान असे वाळवून वगैरे बुधवारीच रात्री तयार करून ठेवले होते, जेणेकरून आपली गुरुवारची जी पूजा आहे ना ती आपल्याला म्हणजे एकदम प्रसन्न वाटतं बघा. सगळं आपण स्वच्छ जेव्हा करतो ना तेव्हा एकदम छान आणि प्रसन्न वाटतं आपल्याला. तर मी तर स्वामी सेवेत नंतर आले, मला सगळ्यात अगोदर साथ दिली आहे ना त्या वैभवलक्ष्मी मातेने. मी पहिल्यापासनं कालभैरवनाथांचं आणि वैभवलक्ष्मी मातेचं खूप केलं आहे, त्याच्यामुळे मला आत्तापर्यंत जे काही मिळालं आहे ना ते खरं त्यांची कृपा आहे. स्वामी सेवेत पण आहे, स्वामींची पण कृपा आहे, पण स्वामी सेवेत मी खरं सांगते मी नंतर आले. अगोदरपासनं मी अगदी लग्नाच्या आधीपासनं कालभैरवनाथांची सेवा आणि वैभवलक्ष्मी मातेचं व्रत हे करतच होते. तर इकडे बघा यांची पण आंघोळ वगैरे झाली आणि ते पण आता नमस्कार करायला आले. आणि तुम्हाला मी आत्ता जस्ट बोलले ना की आसन हे दुसरं कोणाला पूजा करायची असली तर हवं असतं, म्हणून एक्स्ट्राचं आसन मी ठेवलेलं आहे बरं का.
1 hour later.
तर आता ना माझा स्वयंपाक वगैरे झाला देवपूजेनंतर आणि त्यानंतर हे बाकीचे जे रूम झाडायचे होते ते पण झाडून घेतले. आता पुसणं मात्र बाकी आहे, हॉल झाडायचा बाकी राहिलेला आहे. ते 2 रूम, बेडरूम आणि किचन जो आहे ना तो झाडून घेतला. आता पुसायची फरशी आहे ती नंतर पुसणार आहे मी. त्या अगोदर आता मी अगोदर हे सगळं आवरून घेते. यांना जेवायला वाढून दिलं एक साईडला आणि एक साईडला माझं आवरण्याचं काम चालू आहे, जे हे रोजचंच काम असतं आपलं बघा. आणि कसं असतं ना, गृहिणी आहोत आपण, त्याच्यामुळे ज्या गृहिणी आहेत ना त्यांना सतत घरातच राहावं लागतं, त्याच्यामुळे घरामध्ये सतत इकडे पसारा तिकडे पसारा डोळ्याला दिसला की आपण सतत असं कानाकोपरा आवरत राहतो. तसं बाकीचं खूप बारीक निरीक जे आवरणं असतं ना ते तर आपण काहीतरी असं विशिष्ट दिवशीच आवरतो, म्हणजे समजा उपवास आहे किंवा सण आहे एखादा तेव्हा आवरतो, किंवा अमावास्येला जसं जाळं जळमटं वगैरे सगळं काढून घेतो. पण असं जरी म्हटलं ना तरी बारीक निरीक बरंच आवरायला असतं रोजच्या रोज. तर आपण गृहिणी असल्यामुळे आपल्याला सतत घरात राहावं लागतं आणि घरात राहायचं म्हटलं तर घर जरा डोळ्याला स्वच्छ दिसलं ना तर बरं वाटतं ना, म्हणून मग सारखं हे आवरावंच लागतं. साधारण हे सगळं आवरण्यासाठी ना मला कमीत कमी 12 ते 12:30 रोजचे होतात अगदी. मग कपडे पण आले त्याच्यामध्ये, भांडी घासणं आलं त्याच्यामध्ये, आपलं झाडू फरशी सगळंच आलं त्याच्यामध्ये. मग कपडे वगैरे पण धुवायला लागल्यानंतर आपण बघा एक कपडा आहे तर दुसरा काढतो, दुसरा मग हे घाण दिसलं ते घाण दिसलं, असं कपडे पण बरेच निघतात. मग त्यामुळे ना हे सगळं आवरता आवरता कसे पण 12 ते 12:30 होतातच रोज. आणि त्यानंतर आता यांचं जेवण वगैरे झालं, आता बसले ते आरामशीर मस्त, तोपर्यंत मी आता झाडून घेते, कारण ते जोपर्यंत जेवत होते तोपर्यंत मला झाडता पण येत नव्हतं. म्हणून मग मी वरची वरची साफसफाई असते ना, म्हणजे जसं हे टेबल वगैरे कोणी काही आलं पेपर वगैरे वाचला की तिथेच ठेवून द्यायचा, चावी तिथेच ठेवून द्यायची, काही हातातली वस्तू असली ना तर त्या टेबलवर ठेवायचं. त्याच्यामुळे ना त्या टेबलवर खूप पसारा असतो नेहमीच.
आता जसं दिवसभर घरी कोणी नसलं ना तर काही पसारा होत नाही, पण मग आता मुलं वगैरे आलं ना तर ते एखादं बुक वगैरे वाचायला घेतलं ना, वाचून झालं की परत टेबलवर ठेवता, मग तो टेबलवर सतत सतत सारखा पसारा आवरावाच लागतो. तर म्हणून मग मी आता हे टेबल वगैरे आवरून घेतलं, त्यांचं जेवण वगैरे झालं, मग त्याच्यानंतर म्हटलं चला आता पटकन झाडून घेऊ, कारण झाडून झाल्यानंतर मग लगेचच फरशी पुसून आणि फरशी पुसल्यानंतर मग मला पण जेवण करायचं आहे, कारण 1 वाजला की माझ्या पण पोटातले कावळे डायरेक्ट डान्स करायला लागतात. जो टाईम आहे आपला जेवणाचा, त्याच्यामुळे त्या टायमाला बरोबर आपल्याला भूक लागते. आणि 1 वाजता कसं असतं ना, सिरियल वगैरे चालू होतात, मस्त मस्त दुपारचे सिरियल लागतात स्टार प्रवाहावर, तर ते आम्हाला आवडतात. म्हणून मग मी त्या सिरियल बघता बघता 1-2 सिरियलच बघते, फार काही बघत नाही. जेवण होईपर्यंत तेवढी एखादी सिरियल संपते, त्यानंतर मग थोडं आपला एडिटिंगसाठी वगैरे वेळ असतो, किंवा जरी एडिटिंग नसली तर बाकीचं काही आवरणं असतं. कधी कधी बघा दिवसभर जर आपण व्हिडिओ काढत राहिलो ना तर मग एडिटिंग मी रात्री करते, त्यामुळे मग आता बाकीचं जे असतं आवर सावर, ते आवरणं असो किंवा नसो, पण मग थोडा तरी आराम स्वतःसाठी पण दिला पाहिजे. त्यामुळे मग मी अर्धा तास का होत नाही, पण चला आता माझं हॉल वगैरे पण झाडून झालं, आता हे पण निघाले, यांचं पण सगळं आवरलं. आणि आता निघताना बघा साक्षीचं नेहमीचं हे असंच आहे यांचं दोघांचं. आणि आता त्यानंतर मी सकाळी पाय पुसणे वगैरे लावले होते आणि त्यानंतर आता बेडशीट लावलं होतं मशीनला, तर ते पण वाळत टाकते आता.
4 hours later.
तुला काय झालं हसायला? आणि हिच्या मैत्रिणींना हिला मासवडी दिली, डबा भरून मासवड्या पाठवल्या आहेत. तिने कधी खाल्ल्या नाही असं तिचं म्हणणं आहे. तर आईने दिल्या होत्या आम्हाला एकदा, पण तिला आठवत नाही ते अजिबातच. तर आता बघू शकता छान तिच्या मैत्रिणीने अशा मासवड्या दिल्या आहेत. यांचा पसारा. आणि काल उपवास होता त्याच्यामुळे काल तिला खाता नाही आलं, तर तिने फ्रीजमध्ये ठेवल्या आणि आता गरम करते आणि खाते. आणि आता इकडे वाजले 5:30. तर आता संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे सगळंच बाकी आहे. पण मला ना वाटाणा सोलायचा आहे, कारण भरपूर वाटाण्याच्या शेंगा आणलेल्या होत्या, तो वाटाणा पण सोलायचा आहे. कोथिंबीर आणलेली होती, कोथिंबीर पण निवडून ठेवायची स्वच्छ, एका डब्यात भरून ठेवेल, मग जशी लागेल तशी आपल्याला धुवून घेता येते ती. तर सगळी अगोदर मी स्वच्छ निवडून ठेवते. आणि आता हिवाळा असल्यामुळे भरपूर वाटाणा आलेला आहे बाजारात, तर वाटाण्याच्या काही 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 रेसिपीज करू आपण आणि त्या तुमच्याबरोबर पण मी शेअर करेल. आणि आता संध्याकाळचं काय काय काम करायचं आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करते, त्यासाठी व्हिडिओ पुढे नक्की कंटिन्यू करा. तर चला आता मी लागते कामाला माझ्या. आणि आता इथे बघू शकतात बराच असा वाटाणा आणला होता यांनी, आणि एवढा वाटाणा मी काय करणार आहे सांगा बरं आता. पण आता याच्यातला काय करेल, कोणी जर गेलंच तर अर्धा आईकडे देईल आणि बाकीचा जो आहे तो मी सोलून आणि व्यवस्थित असा एका कंटेनरमध्ये छान भरून ठेवला ना, खाली टिश्यू पेपर टाकायचा आणि वरती पुन्हा वाटाणा टाकला, वाटाण्याच्या वरती पुन्हा एकदा टिश्यू पेपर टाकायचा आणि मग झाकण लावायचं कंटेनरचं. अगदी पाणी न सुटता व्यवस्थित वाटाणा त्याच्यामध्ये राहतो, किती पण दिवस राहतो तो वाटाणा. तर आता वाटाण्याच्या काही काही रेसिपीज बघाव्या लागतील आणि मग त्या मी करेल आणि ज्या पण करेल त्या तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर त्यासाठी आता हा वाटाणा सगळ्यात अगोदर मला सोलून घ्यावा लागणार आहे आणि हा मी आहे ना इथे बाल्कनीतच ठेवणार आहे, कारण मला त्याच्यातल्या आळ्यांची खूप भीती वाटते, म्हणून मी तो घरातच घेणार नाही आहे. तो बाहेर सोलेल आणि बाहेरच कंटेनरमध्ये भरून वगैरे मग फ्रीजमध्ये ठेवेल. पण आता थोडं अगोदर कोथिंबीर निवडून घेते, कारण कोथिंबीर थालीपीठ व कोथिंबीर वड्या घरात खूप आवडतात, त्याच्यामुळे सध्या स्वस्त आहे कोथिंबीर, त्याच्यामुळे सतत कोथिंबीरीच्या वड्या किंवा थालीपीठ हे चालूच आहे सध्या तरी घरामध्ये आणि छान वाटतं खायला पण. कोथिंबीर निवडते, मस्त गावठी कोथिंबीर आहे छान. आणि म्हटलं ती निवडता निवडता जरा तुमच्याशी गप्पा पण मारू. तर इकडे तर नाशिकला खूप थंडी पडली आहे भरपूर, अशी सकाळी पण थंडी वाजते आणि आज तर दिवसभर थंडी वाजत होती. तर आता माहिती नाही, तसं तर चंपाषष्ठीनंतर थंडी चालू होते, पण यावेळेस लवकर थंडी चालू झाली आणि आत्ताच इतका गारठा पडला आहे. अगदी दिवसभर पण असं वाटत होतं उन्हात येऊन बसावं. पण इकडे माझी बाल्कनी जी आहे ना ती पश्चिमेला असल्यामुळे ना इकडे थोडंसं उशिरा ऊन येतं, म्हणजे 1-1:30च्या दरम्यान ऊन येतं. त्याच्यामुळे सकाळी जर ऊन हवं असेल ना तर गच्चीवर किंवा मग खाली असं असं जावं लागतं, तेव्हा ऊन मिळतं मग, नाहीतर मग बाल्कनीत 1 वाजेपर्यंत उन्हाची वाट बघावी लागते. तसं ते दोन्ही बेडरूम जे आहे ना आपले, तर तिथे भरपूर ऊन येतं. त्या दोन्ही बेडरूमच्या खिडक्या दक्षिणेला आहे, त्याच्यामुळे तिकडे पटकन ऊन येतं. म्हणजे सकाळी पण तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा की देवपूजेच्या वेळेस वगैरे तिकडे भरपूर ऊन येतं त्या साईडला. तसं आता संक्रांतीपर्यंत दक्षिणायन चालू असतं, त्याच्यामुळे तिकडच्या साईडने पटकन ऊन येतं. आणि एकदा उत्तरायण चालू झालं ना तर मग उत्तरेकडे ऊन पटकन येतं. आणि तसा दिवस पण आता खूप छोटा आहे. आता तुम्ही बघत असाल मागे खूप अंधार वाटतोय आणि वाजले किती येते तुम्हाला घड्याळ दाखवलंच मी, 5:45 होत आले तर, पण अंधार इतका पटकन पडतो ना आता सध्या. तर आता पटपट ही उजेड आहे तोपर्यंत कोथिंबीर निवडून घेते आणि वाटाणा पण तो थोडाफार निवडावा लागेल. बाहेरचे कपडे काढायचे अजून, बाहेर सकाळी धुतले ते कपडे पण काढायचे, त्या कपड्यांच्या घड्या वगैरे करून ठेवाव्या लागतील. संध्याकाळी पण, सकाळी पण भरपूर काम असतं आणि संध्याकाळी पण कामच असतं थोडंफार तरी, कारण धुतलेल्या कपड्यांच्या घड्या वगैरे. आणि आज मी ना दुपारी जेवण झालं तेव्हा भांडी घासली नाही, ती तशीच ठेवली, कारण खूप कंटाळा आला होता आज. म्हटलं ती भांडी जाऊ दे उठल्यावर घासू, मग उठल्यानंतर ती भांडी घासली. तर आता स्वयंपाक केला की स्वयंपाकाची पुन्हा भांडी निघतील, म्हणून म्हटलं अगोदर हे काम करून घेऊ, म्हणजे स्वयंपाकाला लागतंय. तर दिवाबत्ती झाल्याशिवाय मग मी काही स्वयंपाक नाही करत. एकदा दिवाबत्ती झाली की मग सिरियल पाहते, सिरियल पाहता पाहता मस्त एक साईडला सगळी भाजीची वगैरे तयारी करून ठेवते, तोपर्यंत एखाद्या दोन सिरियल संपतात आणि मग नंतर स्वयंपाकाला लागते. सगळी तयारी केलेली असली ना मग पटकन स्वयंपाक होतो, म्हणजे गॅसजवळ उभं राहिलं की पटपट भाजी फोडणीला द्यायची, कणिक भिजवून ठेवलेलं असलं तर मग पटकन पोळ्या करता येतात. त्याच्यामुळे अगोदर सगळी मी सिरियल बघता बघता तयारी करते, म्हणजे आपले दोन्ही कामं होतात, सिरियल पण बघणं होतं आणि आपली स्वयंपाकाची तयारी पण होते आणि वेळ पण आपला वाचतो. सगळ्या कोथिंबीर निवडली आणि 6 वाजल्याने अंधार बघा किती पडला आहे.
आता लाईट लावू अगोदर आणि आता दिवाबत्ती करायला अजून थोडासा वेळ आहे, तोपर्यंत आता थोडीशी फ्रेश होते. आणि आधी काय करतोय, लाईट लावायची ना. इकडे झोपा चाललेला आहे, उठ. खिडक्या बंद कर. तर बघा हे असं असतं, संध्याकाळी 6 वाजले की दोघांना पण उठवायला जावं लागतं, एक त्या रूममध्ये एक या रूममध्ये. कधी कधी अभ्यास करत असतात, कधी कधी झोपलेले पण असतात आणि कधी कधी फोन चाळत बसलेले असतात. तर जसं त्यांचं आता एक्झाम वगैरे असले ना तर मग अभ्यास वगैरे करत असतात आणि एरवी अभ्यास करून कंटाळलेले असतात, त्याच्यामुळे मी पण त्यांना जबरदस्ती नाही करत. तसं मला कधी दोघांना पण ओरडावं नाही लागलं बरं का अभ्यासाच्या बाबतीत. त्यांचा त्यांचा अभ्यास ते करतात, ते त्यांना त्यांच्या अभ्यासाचं टेन्शन घ्यायचं असतं ना, ते स्वतःच घेतात. कधी मला असं ओरडावं नाही लागलं की अरे उठा बसा अभ्यासाला वगैरे असं. त्याच्यामुळे आता दोघांना पण म्हटलं उठा आणि खिडक्या वगैरे चेक करा, कारण खिडक्यांमध्ये ना म्हणजे थोडी जरी फट राहिली ना तर इतके डास येतात, या दिवसांमध्ये खूप डास येतात बघा. आणि तशी डेंग्यूची पण किती साथ चालू आहे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. त्यामुळे ना सगळ्यात अगोदर 6 वाजले की सगळ्या खिडक्या चेक कराव्या लागतात, सगळ्या खिडक्या बंद करते. आणि तशी पण थंडी आहे त्याच्यामुळे काही खिडक्यांची एवढी गरज पण नाही पडत. तर सगळ्या खिडक्या बंद वगैरे करून तोपर्यंत बाहेरचे कपडे वगैरे बाहेर काढून घेतले, त्या कपड्यांच्या घड्या करते आणि त्यानंतर फ्रेश होते आणि मग देवपूजा करते. मी आता दिवाबत्ती करते, सॉरी देवपूजा नाही दिवाबत्ती करायची आपल्याला. तर आता इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करणार आहे बरं का पण. आणि ज्या नवीन ताई आपला व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांनी चॅनल आपलं नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगा, जेणेकरून मला पण तुमच्या कमेंटमुळे ना उत्साह येतो एक व्हिडिओ करण्याचा. तसं तर व्हिडिओमध्ये आपल्या मध्यंतरी बराच गॅप झाला आहे, पण मी या पुढे रेग्युलर करण्याचा प्रयत्न करेल. पण तरी तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील ना तर मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या कमेंटमुळे मला आणखी उत्साह येईल आणि गॅप न पाडता मी रेग्युलर आपले व्हिडिओ अपलोड करत राहील आणि तुम्हाला पण आनंद देत राहील. तर चला आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, ज्या नवीन ताई चॅनल बघत असतील त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.